Dnyanlila News, एक अष्टपैलू वाटचाल.
महिलांच्या कलागुणांना व्यासपीठ देणारा, आनंद, उत्साह आणि संस्कृतीने भरलेला होम मिनिस्टर कार्यक्रम कोमल संदेश आव्हाळे आणि सुषमा संतोष मुरकुटे यांच्या सुंदर आयोजनातून महिलांच्या चेहऱ्यावर हास्य, मनात आत्मविश्वास आणि घराघरात उत्सवाचं वातावरण निर्माण झाले. महिलांच्या सक्षमीकरणासाठी, एकतेसाठी आणि आनंदासाठी घेतलेला हा उपक्रम नक्कीच प्रेरणादायी ठरला असल्याचे मत कोमल आव्हाळे आणि सुषमा मुरकुटे यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमातून महिलांना केवळ मनोरंजनाचं नव्हे, तर स्वतःला व्यक्त करण्याचं, आपली कला दाखवण्याचं आणि सन्मान मिळवण्याचं व्यासपीठ मिळाले असल्याचे आव्हाळवाडी थेऊर जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार कोमल संदेश आव्हाळे आणि पंचायत समितीच्या उमेदवार सुषमा संतोष मुरकुटे यांनी सांगितले. पुणे जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आव्हाळवाडी थेऊर जिल्हा परिषद गटातील उमेदवार कोमल आव्हाळे आणि पंचायत समितीच्या उमेदवार सुषमा मुरकुटे तसेच माजी सरपंच संदेश आव्हाळे, साई गणेश नामदार सहकारी पतसंस्थेचे चेअरमन संतोष अप्पा मुरकुटे यांनी खास महिलांसाठी होम मिनिस्टर खेळ रंगला पैठणीचा या कार्यक्रमाचे आयोजन थेऊर येथे भव्य दिव्य स्वरूपात केले होते. या कार्यक्रमाला हजारो महिलांनी उपस्थिती दर्शवली. या कार्यक्रमाचा शुभारंभ मान्यवर पदाधिकारी आणि ग्रामस्थांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात आणि आनंदात संपन्न झाला. एवढ्या थंडीतही विनोदी उखाणे, नृत्य आणि इतर सांस्कृतिक कार्यक्रमाने महिलांमध्ये उत्साह संचारला होता. या कार्यक्रमात सहभागी प्रत्येक महिलेस एक आकर्षक भेटवस्तू देण्यात आली. या होम मिनिस्टर खेळ रंगला पैठणीचा या कार्यक्रमाला महिलांनी अभूतपूर्व प्रतिसाद दिला, त्याबद्दल आम्ही सर्वांचा आभारी आहे, अशा भावना यावेळी संदेश आव्हाळे आणि संतोष मुरकुटे यांनी व्यक्त केल्या. या दरम्यान लकी ड्रॉ आणि होम मिनिस्टर विजेत्या स्पर्धकांना दुचाकी गाड्या, फ्रीज, मोबाईल, टीव्ही अशा अनेक वस्तू बक्षीस देण्यात आल्या. स्पर्धेमध्ये सहभागी महिलांना आकर्षक भेटवस्तू देऊन गौरविण्यात आले.
Dnyanlila News, एक अष्टपैलू वाटचाल.